जय श्री स्वामी समर्थ. या आठवड्यात मीन राशीच्या जातकांसाठी भावना, कलात्मकता आणि अंतर्मुखतेचा संगम घडणारा काळ आहे. नेपच्यूनचा प्रभाव तुमच्यावर प्रबळ असल्यामुळे अंतर्ज्ञान, स्वप्नदर्शी विचार आणि अध्यात्माची ओढ वाढलेली राहील. मात्र वास्तव आणि कल्पना यामधला समतोल राखणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्ही दिशाभूल होऊ शकता. व्यावसायिक, वैयक्तिक आणि आरोग्याच्या बाबतीत तुम्ही जितके स्पष्ट आणि सजग राहाल तितका हा आठवडा फळदायी ठरेल. सप्ताहाची सुरुवात काहीशी मंद गतीने होईल. सोमवार व मंगळवारी एखादी महत्त्वाची बैठक किंवा ईमेल दुर्लक्षित राहू नये यासाठी तुमचं लक्ष एकाग्र ठेवा. बुधवारी एखादं जुने काम पुन्हा सुरू करण्याची संधी मिळेल. जर तुम्ही लेखन, संगीत, अभिनय, डिझाईन किंवा अध्यापन क्षेत्रात असाल तर गुरुवारपासून तुमच्या प्रतिभेला योग्य व्यासपीठ मिळेल. तुमच्या कल्पकतेचा योग्य वापर केल्यास वरिष्ठ व्यक्तींना प्रभावित करता येईल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी शनिवार फायदेशीर आहे. विशेषतः जुन्या क्लायंटकडून नवीन काम मिळण्याची शक्यता आहे. मात्र भागीदारीतील व्यवहारात सावधगिरी बाळगा. आर्थिकदृष्ट्या या आठवड्यात स्थैर्य राहील, परंतु खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. सोमवारला गरजेपेक्षा जास्त खर्च होण्याची शक्यता आहे, खास करून ऑनलाईन खरेदी किंवा अतिभावनिक निर्णयांमुळे. बुधवारी एखादी जुनी थकबाकी मिळून जाण्याची शक्यता आहे. जर गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर शनिवारचा दिवस उपयुक्त आहे. भौतिक वस्तूंऐवजी ज्ञान, कौशल्यवृद्धी आणि आत्मविकास यामध्ये गुंतवणूक जास्त फायदेशीर ठरेल. या आठवड्यात भावना आणि नातेसंबंधांमध्ये खोल विचार आणि संवेदनशीलता दिसून येईल. सोमवारपासून पती पत्नी किंवा प्रिय व्यक्तींमध्ये अंतर जाणवू शकतं. हे अंतर संवादाद्वारे दूर करता येईल. मीन राशीचे जातक अनेकदा दुसऱ्यांच्या भावना समजून घेतात, पण स्वतःच्या गरजा व्यक्त करत नाहीत. यामुळे गैरसमज होऊ शकतो. गुरुवारी तुम्ही एखादं भावनिक गुपित उघड केल्याने नातं अधिक प्रगल्भ होईल. अविवाहित जातकांना शनिवार किंवा रविवार दिवशी भावनिकदृष्ट्या आकर्षक ओळख होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक वातावरणात वृद्ध पालकांची तब्येत सुधारेल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा एकाग्रतेचा आहे. विशेषतः जे कला, मानसशास्त्र, संगीत किंवा अध्यात्माशी संबंधित अभ्यास करतात त्यांना नवीन प्रेरणा मिळेल. सोमवार व मंगळवारी थोडा मानसिक गोंधळ जाणवू शकतो, पण बुधवारी मार्गदर्शन मिळाल्यास स्थिती सुधारेल. एखाद्या स्पर्धा परीक्षेचा निकाल अपेक्षेपेक्षा चांगला येऊ शकतो. आरोग्याच्या बाबतीत मानसिक स्वास्थ्याला प्राधान्य द्यावं लागेल. चिंता, व्याकुळता आणि अनावश्यक विचार यामुळे झोपेवर परिणाम होऊ शकतो. ध्यान, प्राणायाम आणि हलकं संगीत मन शांत करण्यासाठी उपयुक्त ठरेल. मंगळवारी आणि गुरुवारी पचन संस्थेवर ताण जाणवू शकतो, तेव्हा हलका आणि सात्विक आहार घ्या. शनिवार रविवारी निसर्गात वेळ घालवणं मानसिक ताजेपणा देईल.
या आठवड्यात तुम्ही अंतर्मुख व्हाल आणि जीवनातल्या खोल अर्थाचा शोध घ्याल. धार्मिक पुस्तक वाचन, ध्यानधारणा किंवा एखाद्या आध्यात्मिक व्यक्तीचा सल्ला यामुळे तुमचं मानसिक संतुलन पुन्हा मिळेल. रविवारी एकांतात स्वतःशी संवाद साधणं, दिवसाच्या शेवटी आभार व्यक्त करणं हे तुमच्या वैयक्तिक प्रगतीसाठी सकारात्मक ठरेल. मीन राशीसाठी हा आठवडा भावना, कल्पनाशक्ती आणि अंतर्ज्ञानाने भारलेला आहे. जर तुम्ही स्वतःच्या मर्यादा ओळखून आणि योग्य निर्णय घेऊन पुढे गेलात, तर हे 7 दिवस तुमच्यासाठी वैचारिक आणि आत्मिक पातळीवर परिवर्तन घडवून आणणारे ठरू शकतात. संयम, स्पष्टता आणि आत्मनिष्ठा यावर तुमचं भविष्य अवलंबून असेल. तुमच्या राशीविषयी साप्ताहिक, मासिक आणि दैनंदिन राशी भविष्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.